नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. लोकराजांचे विचार आणि संस्कार हेच Kolhapur चं संचित. पालकमंत्र्यांसह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी केलं राजर्षींना अभिवादन. पावसाचा जोर कमी, मात्र धरणातील पाणी विसर्ग सुरू असल्यानं पंचगंगा अजूनही चौतीस फूट आठ इंचांवर. जिल्ह्यातील चोपन्न बंधारे पाण्याखाली. इचलकरंजीत मात्र पंचगंगा नदीच्या पातळीत चोवीस तासात दीड फुटांनी वाढ. भारतीय संविधानात शाहू महाराजांच्या दूरदृष्टीच्या विचारांचा आविष्कार, ज्येष्ठ दिग्दर्शक पद्मश्री जब्बार पटेल यांचं मत. राजर्षी शाहू पुरस्कारानं जब्बार पटेल यांचा सन्मान. भारतीय शेअर बाजाराला बूस्टर डोस. एक हजार अंकांनी उसळी घेऊन सेन्सेक्स गेला त्र्याऐंशी हजार सातशे पंचावन्न वर, तर निफ्टी तीनशे चार अंकांनी वाढून पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास वर. गुंतवणूकदारांचा तीन पूर्णांक तेहतीस लाख कोटी रुपयांचा फायदा. आणि Kolhapur आतील महानगरपालिकेजवळ मिळणारं गरमागरम मसालेदार दूध आणि तरतरी आणणारा फक्कड बासुंदी चहा म्हणजे सात्विक खवय्यांसाठी रात्रीची मेजवानी.